व्यवसाय परवाना घेण्याबाबत महापालिकेने शहरातील व्यावसायिकांना सूचित केले आहे. परंतु शॉप ऍक्ट परवाना असताना पुन्हा व्यवसाय परवाना का घ्यायचा याचा मनपा प्रशासनाने खुलासा करावा. त्याचबरोबर व्यापारी आणि व्यावसायिकांना दरवर्षी दुप्पट कर आकारणी केली जाते. विविध स्वरूपाचे कर व्यावसायिक भरत असतात. सध्याच्या जीवघेण्या स्पर्धेत कसे तरी तग धरून असणाऱ्या दुकानदारांना आता पुन्हा महापालिकेचा व्यवसाय परवाना घेण्यास भाग पाडले जात असल्याने व्यापारी आणि व्यावसायिक त्रस्त झाले असून व्यापारी संघटनांनी याबाबत न्यायालयात जाऊन स्थगिती आणावी असे आवाहन मदनलाल किसनलाल गांधी यांनी केले. महापालिकेने व्यवसाय परवाना घेण्याबाबत सूचित केले असून त्यासोबत शॉप ऍक्ट परवान्याची प्रत, कामगार कर्मचारी यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र, व्यवसाय शेजारील नागरिकांचे संमतीपत्र, नगररचना विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र, अग्निशामक विभागाचे प्रमाणपत्र आदी कागदपत्रे जोडण्याची सूचना केली आहे. एकूण 15 प्रकारची कागदपत्रे असून त्यातील 4 कागदपत्र अनावश्यक आहेत आणि ही कागदपत्रे जमा करताना व्यावसायिकांची दमछाक होत आहे असे गांधी यांनी म्हटले आहे. व्यापाऱ्यांना दरवर्षी दुप्पट कर आकारणी केली जाते. यात सर्वसाधारण कर, पथकर, मलनिस्सारण कर, जललाभ कर, घनकचरा कर, वृक्ष कर, पाणीपट्टी, रोजगार हमी कर, अग्निशमन कर, शिक्षण कर आकारले जातात. त्यातील घनकचरा कर 1200 रुपये आणि पाणीपट्टी 250 रुपये हे कर अनावश्यक आहेत. शॉप ऍक्ट लायसन्स शासनाने ऐच्छिक केले असताना महापालिकेने व्यवसाय परवाना घेण्याची सूचना का केली हे अनाकलनीय आहे. सध्याच्या ऑनलाईन शॉपिंगमुळे तसेच मोठमोठ्या मॉलमुळे इतर लहान मोठ्या व्यावसायिकांचे व्यवसाय अडचणीत आले आहेत. एकाच व्यावसायिकांची अनेक दुकाने आणि जीवघेणी स्पर्धा यामुळे कोणाचेच पोट भरत नाही. त्यामुळे व्यापारी संघटनांनी न्यायालयात दाद मागावी तसेच शासन स्तरावर पाठपुरावा करून महापालिकेच्या व्यवसाय परवान्याचा निर्णय रद्द करण्याबाबत प्रयत्न करावेत असे आवाहन गांधी यांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.